एकोणीसशे एक्क्याऐंशीला त्या ठिकाणी मोठं आंदोलन झालं.
हम्म.
शेकडो कार्यकर्ते पोलिसांच्या लाठीमारात जखमी झाले. फायरिंग ही त्यावेळेस झाली होती.
हम्म.
पण याचा परमोच्च बिंदू एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली गाठला गेला आणि त्यामध्ये पाच शेतकरी हुतात्मे झाले. या शेतकऱ्यांच्या बलिदानातून दिबा पाटील साहेबांना त्या ठिकाणी लाठी लाठीमार झाला, त्याच्यामध्ये त्यांच्या डोक्यावर जखम झाली आणि रक्त भळभळ वाहत होतं. या साऱ्यातून हे तत्व प्रस्थापित झालं आणि म्हणून शेतकरी कामगार पक्षाची नाळ ही या जमिनीशी जोडलेली आहे, सर्वसामान्य माणसाशी जोडलेली आहे.
बरोबर.
प्रश्न कुठलाही असो, या ठिकाणी उत्तर शोधून देणारी किंवा उत्तर मिळवून देणारी एकच संघटना या विभागामध्ये कार्यरत आहे, ती म्हणजे शेतकरी कामगार पक्ष. सिडकोचा अन्याय असो, नैनाविरुद्धचा संघर्ष असो, शासनाचा एसी झेड असो, त्या त्या काळामध्ये आमची जी पूर्वसुरी होते दिबा पाटील, दत्तूशेठ पाटील, दत्ता पाटील, प्रभाकर पाटील, एन डी पाटील, गणपतराव देशमुख, विवेक पाटील साहेब, ह्या साऱ्यांच्या माध्यमातून ही चळवळ काम करत आलेली आहे.
हम्म.
आज आम्ही मंडळी तीच परंपरा पुढे चालवतोय. सिडकोचं कुठलंही कारवाई आली तर शेका पक्षाचा बारक्यातला बारका कार्यकर्ता त्या ठिकाणी ताटपणानं त्यांना आडवा जातो आणि जनतेच्या हिताचं रक्षण करतो.